आमचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवाराबरोबर आदरणीय पवारसाहेब आणि आमचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी चर्चा केलेली आहे आणि उद्यापर्यंत उमेदवार कोण असेल हे जाहीर केला जाईल आणि सगळ्यांबरोबर पॉझिटिव्ह चर्चा आहेच.
बरं, दोन उमेदवारांच्या नावाची चर्चा आहे, कुठे काही अडलंय किंवा असं काही आहे?
संतोष चौधरींचं नाव नक्की झालंय असं काही आहे का?
नाही,
त्यांना मुंबईला बोलवून घेतलंय.
अजून आज अजून आज कुणाचंही नाव जाहीर होणार नाही आहे. उद्या जे आमचे तीन उमेदवार आहेत म्हणजे आदरणीय संतोषभाऊ चौधरी असतील, आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैयाचे पाटील असतील आणि त्याचबरोबर आदरणीय श्रीरामदादा पाटील असतील, ह्या तिघं अजूनही चर्चा त्या सगळ्यांसोबत झालेली आहे. उद्या यातला कोण उमेदवार असणार आहे हे पक्ष जाहीर करेल.
पण हां.
असं काही घडलं का की यावेळी उमेदवारी म्हणजे लोकसभा ही रोहिणी खडसे यांनीच लढावी अशी काही कुणी आग्रह, इच्छा वगैरे असं काही?
काहीच नाही. आमचे तीन उमेदवार आग्रही आहेत की त्यांना उमेदवारी मिळावी आणि या तिघांपैकी कुणाला उमेदवारी मिळावी यासाठी आजची बैठक आहे.
काय साधारणपणे निकष साहेबांकडनं किंवा काय अपेक्षा ठेवल्या गेल्या उमेदवारीबाबत?
निकष आणि अपेक्षा ज्या प्रत्येक उमेदवाराकडनं असतात त्याच अपेक्षा आहेत, नवीन काही वेगळ्या नाही आहेत.
नाही, पण तरी.
एकनाथ खडसेंचा आता भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची चर्चा आहे. स्वतः साहेबांनी सुद्धा सांगितलं की पुढच्या दहा पंधरा दिवसांनी निर्णय घेईल. तुम्ही मात्र राष्ट्रवादीमध्येच थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे. वडील एका पक्षामध्ये आहेत, मात्र कन्येचा निर्णय जो आहे तो शरद पवारांसोबत आहे. अं, राज्यामध्ये आता बऱ्याच कुटुंबामध्ये सध्या राजकीय वेगवेगळे भूमिका सर्वत्र पाहायला मिळत आहेत. तुम्हाला का वाटलं की वडील भाजपमध्ये राष्ट्रवादी भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये आले, परत राष्ट्रवादी सोडून आता भाजपमध्ये जात आहेत, तुम्ही मात्र राष्ट्रवादीमध्ये राहा?
त्यांचा निर्णय त्यांनी का घेतला हे ते सक्षम आहेत त्यांचा निर्णय घेण्यासाठी आणि त्यांनी त्या बाबतीमध्ये काल प्रेस घेऊन त्यांची भूमिका पण जाहीर केली आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारधारेचा जो पक्ष आहे त्या पक्षासाठी मी इथे थांबलेली आहे आणि आदरणीय पवार साहेबांनी जे साडेतीन वर्षामध्ये आम्हाला साथ दिलेली आहे ते साथ आणि त्यांच्या पक्षाची विचारधारा आजच्या दिवशी त्यांना सोडून जाणं मला मनाला पटत नाही आहे, त्यामुळे मी इथे थांबणार आहे.
वडिलांच्या पक्षाचे विचार तुम्हाला पटत नाहीत का?
कार्यकर्ते कार्यकर्ते नाराज आहेत का आता?
त्यांच्या पक्षाचे विचार पटत नाही असं मी म्हटलं नाही, पण मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा मला आवडते म्हणून मी या पक्षात आहे आणि शेवटी ज्याला जिथे काम करायला आनंद आहे त्याने त्याच पक्षात काम करावं.
अ, एकनाथ खडसेंनी ज्यावेळेस भाजप सोडली त्यावेळेस भाजपवरती बऱ्याच आरोप केले. अ, राष्ट्रवादीमध्ये त्यांना विधान परिषदेवरती संधी मिळाली, असं म्हणतात की पवार साहेबांनी मला अडचणीच्या काळामध्ये मदत केली. आज एकनाथ खडसेंवरती अशी का वेळ आली की ज्यांच्यावरती आरोप करावे लागले परत त्याच पक्षामध्ये जावं लागतं? म्हणजे पक्षांतर्गत त्रास झाला अशा पद्धतीची सुद्धा भूमिका त्यांनी वारंवार उघडपणे, हा नाविलाज आहे किंवा जयंत पाटील म्हणतात की त्यांच्यावरती सध्या दबाव आहे. दबाव नेमका कुठल्या गोष्टींचा?
आदरणीय खडसे साहेब तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतील. माझ्या वैयक्तिक संदर्भातलं काहीही प्रश्न असले तर मी उत्तर द्यायला बांधील आहे.
भाजप असा दबाव टाकून प्रवेश करून करून घेतं असं तुम्हाला वाटतं?
मी कुठे म्हणते, मी म्हणते ना तुम्हाला की आदरणीय नाथाभाऊ तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सक्षम आहेत. ते का तिकडे जात आहेत, त्यांनी का हा निर्णय घेतला आहे हे ते चांगल्या रीतीने उत्तर देऊ शकतील. माझ्या एकटीच्या संदर्भामध्ये तुम्हाला जे प्रश्न विचारायचे असतील ते मी उत्तर द्यायला इथे आहे.
तुम्हाला काय सांगितलं खडसे साहेबांनी?
आई
तुमच्यावर असं काही पॉवर टॅक्टिक्स आहेत का?
तुम्हाला काय मार्गदर्शन केलं त्यांनी?
आणि त्याला जोडून काही साहेब तिकडे जातात त्याचं दुःख आहे का तुम्हाला?
बघा, गेले अनेक वर्ष झाले मी आदरणीय खडसे साहेबांसोबत काम करत आलेले आहे. राजकारणाच्या सुरुवातच माझी त्यांच्यापासून झालेली आहे. आज नक्की त्यांचा जो निर्णय आहे तिथे वडील म्हणून पण आणि माझे राजकारणातले ते आदर्श राहिलेले आहेत आणि नक्कीच आज असं वाटणं स्वाभाविक आहे की आपल्याला कुठेतरी एकटं पडणार आहोत का, पण मला आनंद आहे की माझ्या मतदारसंघातली जी जनता आहे ती सगळे नेतेगण आहेत आमच्या पक्षाचे, हे समर्थपणे माझ्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे लढू शकू.
तुम्हाला चला म्हणले होते का भाजपमध्ये जावं लागतंय आता, तुम्ही पण चला, असं काय बोलणं झालं?
तुमच्याशी चर्चा केली का बेसिकली काही त्यांनी जायच्या आधी?
मी गेले अनेक वर्ष झाले जे राजकारणात काम करते, मला असं वाटतं आता तेवढे निर्णय घेण्याची कॅपॅसिटी माझ्यात आहे की मी कुठे काम करावं आणि कुठे काम करू नये. त्याच्यामुळे इंडिपेंडन्स आणि त्या तऱ्हेने मॅच्युरिटी आमच्या घरात आहे की ज्याला
अ, एकनाथ
एका काळात तुम्हाला संकटाच्या काळात पवार साहेबांनी या इकडे साथ दिली, सोबत होते. दुसऱ्या आता दुसऱ्या बाजूला तुमचे वडील भाजपवासी होते, ते परत भाजपमध्ये जात आहे. धर्मसंकटात सापडला तुम्ही?
धर्मसंकट नाही म्हणता येणार, पण मी तुम्हाला सांगितलंय मी ह्या पक्षात जोमाने काम करणार आहे आणि आज आमचे जिथे जिथे उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवारासाठी प्रचार त्यांच्या निवडून येण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
अ, एकनाथ खडसेंनी दिल्लीमध्ये जाऊन अ, राष्ट्रीय नेत्यांची भेट घेतली. अ, राज्यातल्या नेत्यांना त्याची कल्पना नव्हती. ते असं म्हणतात की नाही, आम्हाला या बाबतीमध्ये अजून काही सांगितलेलं नाहीये. महाराष्ट्रातल्या भाजप नेत्यांचं वजन कमी करण्यासाठी परत नाथाभाऊंना अ, भाजपनं राष्ट्रीय नेत्यांनी जवळ केलं.
मी नाही उत्तर देऊ शकणार त्याच्यावर.
त्याला जोडून आणखी एक प्रश्न आहे. गिरीश महाजन असं म्हटले की एकनाथ खडसे हा विझलेला दिवा आहे, त्यांच्या येण्या जाण्यानं फार काही
मा मी त्या
गिरीश महाजन बोलले.
फरक पडत नाही.
त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या इंटरनल गोष्टींमध्ये मीही लक्ष दिलेलं नाही आहे आणि मला ते ज्या प्रोसेसच्या मी बाहेर आहे. मी माझ्या पक्षाचा रावेर लोकसभेचा उमेदवार फायनल करण्यासाठी गेले तीन दिवस झाले आम्ही इथेच आहोत, त्याच्यामुळे त्या संपूर्ण प्रोसेसच्या बाहेर मी आहे. त्याच्यामुळे मला तिथे काय होतंय ते माहीत नाही.
ताई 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 तुम्ही तुम्ही भाजपमधून सुरुवात केली राजकारणाला, राष्ट्रवादीमध्ये आलात, तुम्हाला का पुन्हा भाजप नको वाटतं?
आता रुळले इथे. आता गेले अनेक वर्ष झाले मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करते आणि जिथे काम करते साडेचार वर्ष झाले माझ्या मतदारसंघात मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारधारेवरती एक बांधणी केलेली आहे आणि आता ती बांधणी डिस्टर्ब करायची आणि परत आता दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात प्रवेश करायचा माझ्या मनाला पटत नाही.
खडसे साहेब रुळले नव्हते, खडसे साहेब रुळले नव्हते असं वाटतंय का मग याच्यावर?
ते त्यांना विचारा.
पण उद्याच्याला आता वडील आणि मुलगी एकमेकाच्या समोर प्रचारात कुठे असणार आहेत? हे
अशा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घटना आहेत की एका परिवारातली लोक अनेक ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे हे काय नवीन नाही आहे.
काका पुतणे नाही म्हणत आहे मी, वडील आणि मुलगी.
आधी होतेच की रक्षाताई त्या पक्षात होत्या, आम्ही या पक्षात होतो. आता वेगळं आहे थोडं, आता मी इकडे आहे, भाऊ तिकडे आहेत.
खडसे साहेबांच्या एकट्या पडलाय. प्रचार करण्याची वेळ आली तर एकट्या पडलाय दादा.
नाही, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, सुप्रियाताई सुळे हे आमच्या पक्षाचे प्रत्येक नेतागण माझ्या पाठीशी आहेत. त्याच्यामुळे एकटी पडली असं मी म्हणणारच नाही. ह्या सगळ्यांची साथ आहे. आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्र भैयासाहेब पाटील ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये काम करते, अशी अनेक नेतेगण माझ्यासोबत आहेत. त्याच्यामुळे मी एकटी पडलेली नाही. आजही मला तोच विश्वास आहे की आम्ही येत्या निवडणुकांमध्ये आमच्या पक्षाच्या जास्तीत जास्त लोक निवडून आणू.
वेळ आली तर खडसे साहेबांच्या विरोधात तुम्ही प्रचार करणार का?
मी कुणाच्या विरोधात नाही करणार. मी माझ्या पक्षाची विचारधारा घेऊन लोकांपर्यंत जाणार आहे. मी नक्कीच माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जे काय उमेदवार पक्ष देतील त्या उमेदवारासाठी प्रचार प्रसार करणार आणि तो निवडून येईल एवढी नक्की खात्री देते.
अ, भाजपमध्ये अ, मोदींची विचारधारा आहे असं सातत्यानं सांगितलं जातं. आता नाथाभाऊ परत भाजपमध्ये जातात म्हणजे मोदींची विचारधारा स्वीकारतायत, मात्र नाथाभाऊंच्याच कन्या मोदींच्या विचारधारेला आव्हान देत आहेत. आता ते आव्हान तुम्ही कसं पेलणार मतदारसंघामध्ये?
मी साडेतीन चार वर्ष झाले जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे तेव्हापासून ह्याच पक्षाची विचारधारेवर काम करते ना. त्याच्यामुळे मी कुणाच्या विचारधारेला आत्ताच नवीन काही एक्सेप्ट केले असं नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या पक्षाच्या विचारधारेवर काम करते सगळी.
म्हणजे मोदींना टक्कर देणार?
साहजिक ते जर आमच्या विरोधामध्ये आहे तर आहेच की. मोदींना टक्कर द्यायला मी खूप छोटी आहे. मी एका पक्षाची कार्यकर्ती आहे. ते मा राज्याचे नाही मा भारताचे पंतप्रधान आहेत. खूप मोठं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, पण त्यांना टक्कर देण्याएवढी मी मोठी नाही. पण आम्ही आमच्या भागामध्ये आमच्या पक्षाचा प्रचार प्रसार नक्की करणार.
तुमच्या विचारामध्ये स्पष्टता असली तरी उद्याच्याला वडील एका पक्षात आणि मुलगी दुसऱ्या पक्षामध्ये, महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांच्या मनामध्ये काहीसा संभ्रम किंवा काही प्रश्न निश्चितपणे उपस्थित होऊ शकतात.
कुणाच्या बाजूने?
आज तुम्ही असं म्हटलं तर मग अजितदादा वेगळ्या पक्षात आहेत, पवारसाहेब वेगळ्या पक्षात आहेत, म्हणून काही लोकांना कन्फ्युजन आहे का? प्रत्येकाची विचारधारा आहे आणि प्रत्येक जण एक विचारधारा घेऊनच राजकारणामध्ये काम करत असतो. आणि मला ह्या पक्षाची विचारधारा आवडते आहे. मला माहिती आहे की आम्ही भविष्यामध्ये हा पक्ष जोमाने काम केल्यानंतर आमच्या जास्तीत जास्त जागा निवडून येतील आणि ती मेहनत घेणं आमचं काम आहे आणि त्या विचारधारेवरती आम्ही पुढे जाणार आहोत.
रोहित पवार
नाथा भाऊंना परत भाजपमध्ये घेतलं जातंय, हा त्यांचा सन्मान म्हणायचा की त्यांच्यावरती ओढवलेली अगतिकता म्हणजे प्रेशर म्हणायचं.
प्रेशर.
त्याच्यात जोडून ताई, रोहित पवार काल म्हणले होते की केजरीवाल
पूर्ण होते, पूर्ण होते, पूर्ण होते. आपण नाथा भाऊंना पक्षामध्ये घे, भाजपमध्ये घेणं हा त्यांचा सन्मान म्हणायचा की त्यांच्यावरती ओढवलेली अगतिकता?
एक प्रश्न.
ते खडसे साहेबांना विचारावं असं मला वाटतं. त्यांच्या संदर्भातले सगळे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा.
मुलगी म्हणून नाथा भाऊंच्या मनस्थिती अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला कशी जाणवली? म्हणजे कुटुंबात तर तुम्ही एकाच आहात.
मी लहानपणापासून माझ्या वडिलांना बघितलेलं आहे. ते लढवय्या नेते राहिलेले आहेत आणि अन त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय.
ताई, साहेबांचा मेसेज मध्ये.
त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, त्याच्यामुळे अजूनही त्यांची ती लढवय्या वृत्ती कायम आहे.
तिढा सुटतोय की नाही आतमध्ये तिढा?
चला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.